बंजारा समाजातील दिवाळीनिमित्त एक खास परंपरा आहे. या तांड्यातील अविवाहित मुली दिवे लावलेली पणती म्हणजेच बंजारा बोली भाषेत त्याला ढाकळी असं म्हणतात. ही पणती हातात घेऊन तांड्यातील नायकाच्या घरी जातात आणि परंपरागत गाणी म्हणतात. पाहुयात एक विशेष वृत्तांत.
बंजारा समाजात अविवाहित मुलींची अनोखी दिवाळी साजरी केली जाते. अश्विन अमावस्येच्या दिवशी या मुली हातात ढाकळी किंवा पणती घेऊन तांड्यातील नायकाच्या घरी जातात आणि ओवाळणी करतात. त्या प्रत्येकाच्या घरी जाऊन बंजारा बोलीत पारंपरिक गीत म्हणतात, ज्याचा अर्थ मी तुला ओवाळत आहे, तुला भविष्यासाठी शुभेच्छा देत आहे असा असतो. या पारंपरिक ओवाळणीच्या निमित्तानं मुलींना मेरा किंवा पैसे देऊन शुभेच्छा दिल्या जातात.
दिवाळी हा बंजारामध्ये खूप महत्त्वाचा सण म्हणून साजरा केला जातो. या सणामध्ये आम्ही वर्षे धनेरी कोट दवाळी दादा तोन मेर्या असं नातेवाईकला मेर्या मागायचा जो हा सांस्कृतिक कार्यक्रम साजरा करतो. हाच आम्हाला मोठ्यांपासून आशीर्वाद मिळण्याचा कार्यक्रम असतो. आम्ही याच्यात वर्षे धनेरी कोट दवाळी दादा तोन मेर्या दादे तोन मेर्या असे सगळे नातेवाईकांचं नाव घेऊन त्यांच्याकडे मेऱ्या मागायला जातो. ही म्हणजे आमची सांस्कृतिक पद्धत आहे.
आमच्या बंजारा समाजामध्ये ज्याप्रमाणे दिवाळी हा सण साजरा केला जातो, हा सण म्हणजे हा हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा उत्सव आहे. दिवाळी हा सण सगळ्याच समाजात खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, पण हिंदू धर्मामध्ये याचं काही वेगळंच अनोखा कारण आहे. ते म्हणजे आपले रामजी, त्यांनी आपल्या रामजींनी ज्यांचं वध केलं होतं आणि ते परत आले, ते म्हणजे रावण. रावणाचं वध करून ते अयोध्येला परतले, म्हणून दिवाळी हा सण खूप मोठ्या प्रमाणात हिंदू धर्मात साजरा केला जातो. दिवाळी या सणाचं महत्त्व म्हणजे आपण दिवे लावून लक्ष्मीजीची पूजा करून आणि आमच्या बंजारा समाजात हा सण का साजरा केला जातो याचं कारण असं आहे की बंजारा समाज हा हिंदू समाजाशी एकदम निगडीत आहे आणि बंजारा समाज हा तांडावस्ती करून राहणारा समाज आहे आणि आम्ही गाई गोर रक्षाची पूजा आधीपासूनच करतो. दिवाळी या सणाला आमच्या बंजारा समाजात गायीची पूजा केली जाते आणि त्याचप्रमाणे आम्ही जो आता वर्षे धनेरी कोट दवाळी आई तोन मीर्या, वर्षे धनेरी कोट दवाळी बाबा तोन मीर्या, अशा प्रकारे जे आम्ही दोन कडव्याचं जे गाणं बोललं ते म्हणजे आमचं एक जल्लोष उत्साहाचं कारण आहे. आम्ही त्याचप्रमाणे एक जल्लोष उत्साह साजरा करून जे आमच्या बंजारा समाजातील कुवाऱ्या मुली असतात, म्हणजेच आम्ही त्यांना गौरी म्हणतो. आमचे दोन सण असतात, एक तीज आणि दिवाळी. हे सण आम्ही जे कुवाऱ्या मुली असतात त्यांच्यासाठी साजरा करतो.